साम्राज्य दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर येथे शुक्रवारी सकाळी एका आठ वर्षीय मुलीचा मृतदेह आढळून आला सदर मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय मंद्रुप येथे पाठवण्यात आला होता या संदर्भात पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर संबंधितांवर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी शनिवारी एक वाजता पत्रकारांशी बोलताना सांगितले परत थांबा थांब गो मी कुसूर गावात काय घटना झाली काल साडे अकरा बाराच्या सुमारास पोलीस पाटलांनी कळवलं की बाबा एका लहान मुलीला मयत झालेली आहे तिला खड्डे मध्ये पुरलेला सगळं माहिती मिळाल्यानंतर आम्ही पोलीस स्टाफ वगैरे सगळे तिथे गेले विचारपूस केली तर पूर्ण की असं संशय वाटला की बघा इथे पुरलेली आहे असं तो म्हटला म्हणून मग पुढील कायदेशीर कारवाई करून सर्व कॅमेरामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्यांनी बीची गोडी मिळालेली आहे काल संध्याकाळी बीची बोडे मिळाल्यानंतर अकस्मात दाखल केलेला आहे अकस्मात दाखल करून पी एमसाठी काल गेलं होतं आज पी एम झालेलं आहे आता पी एम रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर पुढची कायदेशीर कारवाई करण्यात या संदर्भातले जे तपास आहे सध्या तपासाच्या पद्धतीनं सर्वांना कोणाकोणावरती सूक संशय म्हणण्यापेक्षा पीएम रिपोर्ट आला पीएम रिपोर्ट आल्यानंतर आम्ही सगळ्यांकडेच तपास करत आहोत सगळ्यांकडे तपास करून पीएम रिपोर्ट काय येतोय त्याच्या अनुषंगाने पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात